नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, तर तुमच्या सगळ्यांची आवडती मालिका तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेचा शेवटचा भाग आज प्रसारित झालेला आहे. तर ही मालिका कशामुळे बंद झाली, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर भुवनेश्वरीने आतापर्यंत जे काही कांड कटकारस्थाने केली होती या सगळ्याची तिला आता फायनली शिक्षा आणि तिला पश्चाताप देखील झालेला आहे त्या सगळ्या गोष्टींचा. त्याच्यामुळे ती सगळ्यांची माफी देखील मागते, हे तुम्ही पाहिलंच असेल. आणि ज्याप्रमाणे अक्षराला हवं होतं त्याप्रमाणे सगळं काही घडवून देखील आणते. आणि शिक्षणाबाबत भुवनेश्वरीची जी काही निगेटिव्हिटी होती ती सगळी काही दूर झालेली असते, कारण की भुवनेश्वरी सांगते की शिक्षण किती महत्त्वाचं आहे आणि शिक्षण न घेतल्यामुळे आमच्यासोबत काय काय घडलं हे सगळं काय ती सांगते. त्याच्यामुळे एक चांगला संदेश शेवटी देण्यात आलेला आहे. तर त्यावेळेस मात्र भुवनेश्वरी सगळे काही गुन्हे तिने आत्तापर्यंत केलेले कांड कारस्थाने सगळे काही कबूल करून टाकते आणि सांगते की माझा या सगळ्यावरती काही देखील अधिकार नाही. त्यावेळेस मात्र अक्षरा या सगळ्यांना खूप बरं वाटतं की स्वतः भुवनेश्वरी सगळे काही गुन्हे कबूल करत आहे. तर इकडे आता अधिपतींना देखील स्वतःच्या आईसाहेबांची काळजी असते, त्याच्यामुळे ते सतत विचार करत असतात. पण त्यावेळेस मात्र आता भुवनेश्वरी अधिपतींना बोलून खूप मोठा धक्का देते आणि म्हणते की तुम्ही लवकरात लवकर घरी या, मला तुमच्यासोबत महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावेळेस मात्र अधिपतींना देखील भुवनेश्वरी सगळं काही सत्य सांगून टाकते आणि म्हणते की आता आम्ही हे घर सोडून निघून जातोय आणि त्याचप्रमाणे भुवनेश्वरी घर सोडून निघून देखील जाते. आणि मित्रांनो, हे सगळं काही घडत असताना मात्र सगळेजण मिळून परत एकत्र कुटुंब बनवण्यासाठी सगळेजण जाऊन भुवनेश्वरीची माफी मागतात, परत सगळेजण एकत्र येतात, सगळ्या चुका झालेल्या सॉल्व्ह करतात आणि परत भुवनेश्वरीला घेऊन या घरामध्ये येतात. आणि शेवटी चारुल सर स्वतः प्रपोज करून भुवनेश्वरीला मागणी घालून परत लग्न करून ह्या घरामध्ये घेऊन येतात. तर अशा या चांगल्या प्रकारे हा सगळा काही शेवट होतो. पण मित्रांनो, काही प्रेक्षक वर्ग खरेच या मालिकेवरती खूप प्रेम करत होते, त्यांनी ही मालिका बंद झाल्यावरती खूप नाराजी व्यक्त देखील केलेली आहे. त्यांचं म्हणणं होतं की अजून ही मालिका चालायला हवी होती, यामध्ये अधिपती अक्षरा यांच्या बाळाबद्दल थोडंसं दाखवायला हवं होतं, हे लोकांचं म्हणणं होतं. आणि भरपूर प्रेक्षक वर्गांचं म्हणणं होतं की बरं झाली ही मालिका बंद झाली, कारण की ह्या मालिकेचा लवकर शेवट व्हायला हवा होता. तर तुमचं या दोन्हीपैकी काय मत आहे हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो, ही मालिका आता देवमाणूस या मालिकेच्या जागेवरती मालिका येईल, कारण की मित्रांनो देवमाणूस मालिकेने देखील झी मराठीला चांगला TRP दिला होता, त्याच्यामुळे परत तिचा आता भाग 2 तुम्हाला लवकरच पाहायला भेटेल. आणि देवमाणूस मालिका आता सगळ्यात जास्त TRPवाली मालिका बनेल का हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला काय वाटतंय, ही मालिका बंद व्हायला हवी होती का नाही हे प्लीज कमेंट करायला विसरू नका. संपूर्ण अपडेट थोड्याच वेळाने चॅनलवरती येईल, तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा ओपिनियन कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.